नवापूर शहरातील सिंधी समाजाचे युवक गुजरात राज्यातील साळंगपूर येथील कष्टभजन हनुमानजी मंदिरावर सायकलीने पाच युवक भाविक रवाना झाले आहेत. नवापूर शहरातील सिंधी समाजाचे युवा माजी नगरसेवक बंटी चंदलानी, विजय पंजवानी, निलेश पंजवानी, जयराम आहुजा, बंटी शर्मा, सेवेकरी म्हणून दीपेश वर्मा व हरीश अग्रवाल हे युवक सायकली कष्टभजन हनुमानजी मंदिरावर आज सकाळी साडेसात वाजता लिमडावाडी भागातील हनुमान मंदिरातून दर्शन घेऊन सायकलीने यात्रेला निघाले आहेत. गुजरात राज्यातील साळंगपूर येथील कष्टभजन हनुमानजी मंदिर नवापूर शहरापासून चारशे पन्नास किलोमीटर अंतर असून सायकलीवर यात्रेस गेलेत. हे युवक पाच दिवसांनी साळंगपूर येथे पोहोचणार आहेत. सायकलीवर जाणारे युवकांचा सत्कार सिंधी समाजाचे अध्यक्ष राजू गेही, उपाध्यक्ष अशोक खिलवाणी, विनू गोकलाणी, विकी मोटवाणी, मयूर सिंधी, रवी ठाराणी, मुकेश बजाज, मनु पंजवाणी, इंदरलाल चंदलानी, मेघा चंदलानी, वंशिका चंदलानी सिंधी, सनी सिंधी, आकाश आहुजा, मनीष गेही या समाज बांधवांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्यात. या अगोदर गुजरात राज्यातील साळंगपूर येथे कष्टभजन हनुमानजी मंदिर येथे बंटी शर्मा हा युवक नवापूरहून पदयात्रा करून आल्याची माहिती सिंधी समाजाच्या युवकांनी दिली. या प्रसंगी सायकलीवर जाणारे पाच युवकांचा सत्कार करून मेडिकल किट देऊन शुभेच्छा मयूरभाई सिंधी, विकी मोटवानी यांनी दिल्यात.